सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
जय अण्णाभाऊ व जय भीम. आज या ठिकाणी आम्ही सासवड नगरपालिका या ठिकाणी अण्णाभाऊ साठे एकशे पाचवी एकशे पाचवी जयंती साजरी करायला सर्व दिव्यांग व प्रहार संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी सर्व हे अ, एका ठिकाणी जमलो आहोत व आमचा कार्यक्रम हा व्यवस्थित ठरलेला गेला आहे. एवढं बोलून मी.
ह्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आज अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती पुरंदर तालुक्यामध्ये साजरी करण्यात आली. त्यावेळेस आमच्या दिव्यांग बांधव सर्व कार्यकर्ते ह्या ठिकाणी हजर झाले. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे गरिबीमधून अण्णाभाऊंनी बाहेरच्या देशापर्यंत मगर मारलेली, परंतु अण्णाभाऊंचं एकच विशेष म्हणजे वैशिष्ट्य असं होतं की शाहिरीमध्ये आणि गाण्यामधून ते इंग्रजांना असं दाखवून द्यायचे की पळून जाताल, ही करताल, असं कायम गाण्याने बी ती दाखवून पळून लावणारे इंग्रजाला हे एकमेव अण्णाभाऊ साठे. एवढं बोलून मी माझ्या पुरंदरच्या वतीने त्यांना अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय वस्त्र.
साजरी केली. प्रहार संघटना दिव्यांग संघटनेच्या वतीने सर्व पदाधिकारी राऊत साहेब, हे आमच्या छायाताई सकट, झेंडेताई, पठाण साहेब, सुरेशदादा जगताप हे सर्वजण पदाधिकारी या जयंतीच्या निमित्ताने हजर होते व जयंती उत्साहात साजरी केली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणताल तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची शाळा झाली दीड दिवसाची. त्या दीड दिवसाच्या पिरियडमध्ये ते शाळा शिकून रशियात पोचले, अनेक ठिकाणी परदेशी पोचले. काही लोकांना आज बी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे कळत नाही दिल्लीत, पण त्यांना महाराष्ट्रात परराष्ट्रात मान आहे. पण काही लोक आज बी बोलतात की अण्णाभाऊ साठे कोण आहे, सचिव काही. त्या सचिवांना अजून कळत नाहीत की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे काय आहेत. पण त्यांनी दीड दिवसाच्या शाळेत शिकून आज L L B, M A, M com अशा लोकांना सुद्धा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे कधी कळले नाहीत. आणि त्यांनी आपल्या शायरीतून असा इंग्रजांना दणका दिला की तो दणका ते विसरूनच विसरूच नाही शकले. आणि महाराष्ट्र देशात आलेले इंग्रज हे व्यापाराला आलेले इंग्रज हे पळूनच गेले. आणि अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त सगळेजण जमलेले च्या वत सगळ्यांच्या वतीने, प्रहार संघटनेच्या वतीने अभिवादन करतो. एवढे बोलून माझे चार शब्द.
आज अ, अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती साजरी करत आहे आम्ही सासवड या ठिकाणी. अ, संपूर्ण पुरंदर तालुक्यातील प्रहार दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी, आमचे पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष सुरेशदादा जगताप, न दादा राऊत आहेत, सकटताई आहेत, झेंडेताई, हनुमंत नेटके, हे सर्वांनी मिळून आम्ही आज अ, अण्णाभाऊ साठे यांची जयंती इथं साजरी करून सर्वांना त्यांचा एक अ, आदे आदर्श घेतला आम्ही की असंच अ, रंजल्या गांजल्यांसाठी काम करत राहायचं सदैव, हेच आमचं ध्येय आहे. आणि अ, जय अण्णाभाऊ साठे.